नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. 3 महिने 3 दिवस नर्मदा परिक्रमा करून मावळ तालुक्यामध्ये नितीनदादा घोटकुले यांचं आगमन झालेलं आहे आणि लोणावळ्यापासनं त्यांचं स्वागत होत आहे मोठ्या जल्लोषात. या ठिकाणी नितीनदादा घोटकुले उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. अनेक जण त्यांना शुभेच्छा देत आहेत. त्यांचा हा 3 महिने 3 दिवसाचा जो प्रवास होता, हा प्रवास कसा होता हा आम्ही जाणून घेणार आहोत.
गेली चप्पल ती गाडी खाली.
काय झालं, थोडस माग पुढे काय करायला पाहिजे होतं रे.
तर नितीनदादा घोटकुले
अरे अरे थांबा थांबा, तिचे हात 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 हात
तर या ठिकाणी नितीनदादा घोटकुले यांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व मावळचे नागरिक त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
इकडे मराठे बंद करा ना.
या ठिकाणी नितीनदादा घोटकुले यांचं ऑक्शन होत आहे.
पुढे
चप्पल घाल मला.
तर या ठिकाणी नितीनदादा घोटकुले उपस्थित झालेले आहेत. तर आम्ही नितीनदादाशी जाणून घेणार आहोत की नर्मदा परिक्रमाचा हा जो प्रवास होता 3 महिने 3 दिवसाचा, हा प्रवास कसा होता या बाबतीमध्ये आम्ही जाणून घेणार आहोत.
इथं इथं सगळेजण थांबतील.
आढले बुद्रुक येथील नितीनदादा घोटकुले यांनी या ठिकाणी नर्मदा परिक्रमा हे 3 महिने 3 दिवसाची पूर्ण करून आज 14 एप्रिल 2024 रोजी मावळ तालुक्यातील उर्से टोलनाका येथे यांचं स्वागत होत आहे. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती गुलाब काका आहेत. काका, काय सांगाल नेमकं की नितीनदादा घोटकुले यांनी जो नर्मदा परिक्रमा केलेली आहे या संदर्भात?
नर्मदा परिक्रमेला हिंदू धर्मामध्ये फार अनन्य साधारण महत्त्व आहे आणि ही नर्मदा परिक्रमा पूर्ण करत असताना या ठिकाणी साधकाची फार मोठी कसोटी लागत असते आणि या प्रवास काळामध्ये अनेक ऋतूंचा अनुभव त्या ठिकाणी येत असतो आणि अशी अवघड परिक्रमा आज नितीनदादांनी 3 महिने 3 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. मावळ तालुक्याच्या उर्से टोल नाक्यावर या ठिकाणी त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. दादांनी ही परिक्रमा पूर्ण करत असताना हिंदू धर्म, सनातन धर्माची जी ख्याती आहे, जी परंपरा आहे ती उज्ज्वल करण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. दादा एक उत्तम गोपालक म्हणून त्यांचा या तालुक्यामध्ये तर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये लौकिक आहे आणि सनातन धर्माला अभिप्रेत असणारं कार्य आज त्यांच्यामधून घडल्यानंतर आम्हा सर्व त्यांच्या मित्रपरिवाराला या ठिकाणी फार आनंद झालेला आहे. आमच्या समवेत आमचे मावळ पंचायत समिती माजी उपसभापती शांताराम बापू कदम असेल, गणेशजी ठाकर असेल, अन्य सर्व तालुक्यातील प्रमुख मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने दादांच्या स्वागताला उपस्थित राहिलेले आहेत. चांगली एक पूर्ण परिक्रमा दादांनी या निमित्ताने पूर्ण केली. दादांना खूप खूप धन्यवाद देतो. हर हर नर्मदे.
तर या ठिकाणी नितीनदादा घोटकुले आहेत की त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून गोपालनामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. दादा, तुमचा हा प्रवास जो 3 महिने 3 दिवसाचा प्रवास होता, हा प्रवास कसा होता आणि नर्मदा परिक्रमा करत असताना तुमची काय दैनंदिनी असायची?
सगळं आजच सांगितलं पाहिजे. खरं तर हा पूर्ण भगवंताचा, गोमातेच्या कृपेमुळं आणि मागच्या जन्माचे काही कर्म असतील त्यामुळेच हे सर्व शक्य झालं. त्याचप्रमाणे सर्व मावळवासी आणि माझे सर्व मित्रपरिवार यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने हे सगळं शक्य झालं. तिकडे परिक्रमेमध्ये सकाळी आमचं 4 वाजता, 4 ते 4:30पर्यंत आम्ही उठून नर्मदामाईमध्ये स्नान करून किंवा कधी कधी बोरवेलवरती स्नान करून आमची पूजापाठ व्हायचं आणि आम्ही चालायला लागायचं. दुपारी एखाद्या ठिकाणी ज्या ठिकाणी आश्रम असेल त्या ठिकाणी थांबणं, प्रसाद घेणं, त्यानंतर पुन्हा चालायला लागणं आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी ज्या ठिकाणी आश्रम असेल त्या ठिकाणी थांबणं, संध्याकाळी परत आंघोळ, पूजा आणि नंतर त्यानंतर प्रसाद घेऊन झोपायचं आणि सकाळी परत दुसऱ्या दिवशीची वाट पाहायची.
बरं, मावळ तालुक्यामध्ये जे इंद्रायणी आहे, पवना आहे, कुंडलिका आहे, सुधा अशा काही नद्या आहेत. या नद्याचं पावित्र्य धोक्यात आहे, जलपर्णी वगैरे. तुम्ही नर्मदा परिक्रमा करून आलात तर मावळकरांना काय सांगा? नदी म्हणजे जीवन आहे. नदीचं पाणी जर स्वच्छ शुद्ध असेल तर ते भावी पिढीला पिण्यासाठी योग्य राहील. या संदर्भात काय सांगा?
नर्मदा परिक्रमामध्ये एक गोष्ट आवर्जून जाणवली, जरूर सर्वांनी ती पाहायला गेली पाहिजे. नर्मदा मातेला तिकडं माता म्हणून मानले जाते, आई मानलं जातं. त्यामुळं त्या ठिकाणी शहर असेल, गाव असेल, त्या ठिकाणी कुणी घाण सोडत नाही, कुणी काही घाण टाकत नाही. त्यामुळं आजही नर्मदा माता, सर्व नद्या आज खराब झाल्या असतील, परंतु नर्मदा माता आजही एवढी सुंदर आहे आणि तिच्या पाण्याने केवळ जे काय लोकांचे आजार म्हणा किंवा जे काय तुमच्या इच्छा असेल त्या पूर्ण होतात. तर त्या जलाला म्हणजे नर्मदापुरामध्ये पहिल्या श्लोकमध्ये नर्मदा मातेच्या पाण्याला प्रार्थना केली किंवा सर्वांचं रक्षण कर, एवढं त्या पाण्याचं महत्त्व आहे. तर आपण पण त्या पाण्याचं जर रक्षण केलं नाही तर पुढच्या पिढीला आपल्या सर्वांना त्रास भोगायच लागणार आहे. त्यामुळे नदी ही आई आहे, तिचं आपण पावित्र्य हे राखलंच पाहिजे.
बरं, की आतापर्यंत पाहिलं तर 3 महिने 3 दिवस तुम्ही परिक्रमा करून आलात, तर याच्या अगोदर आपल्या तालुक्यामधनं कोण गेलेले आहेत आणि काय सांगाल?
इथे दिनेश महाराज गरधारे आहेत. गरधारे महाराज कुठे आहेत? हे काय यांच्याच प्रेरणेने आणि तिकडे पाठीमागे कात्रे महाराज यांच्या सर्वांच्या प्रेरणेने आम्ही जाणं शक्य झालं. आणि याच्या अगोदर पण आपले साठे महाराज असतील, असे बरेच जण, दिलीप मामा साठे, असे बरेच जण जाऊन आलेत. त्यामुळं मी पहिला गेलो असं काही नाही आहे. याच्या अगोदर खूप महान महान माणसांनी ती परिक्रमा केलेली आहे.
महाराज, काय सांगा नर्मदा परिक्रमेबाबत? आणि आज नितीनदादा घोटकुले हे जाऊन आलेले आहेत. तालुक्यामधनं अनेक कार्यकर्ते, त्यांचे मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांचं मोठ्या आनंदात स्वागत केलं जाते.
नर्मदे हर. ह्याच्यातून एकच आदर्श असा घेतला पाहिजे की आज सगळं व्याप सोडून जो 3 महिने 3 दिवस जो वेळ काढलेला आहे आणि आज अनमोल वेळ हा जो नर्मदा मातेच्या किनारी आज कठीण परिश्रम, आता मी ही परिक्रमा करताना खूप त्रास होतो, लोक सांगत नाहीत, तर खूप कठीण अशी परिश्रम घ्यावं लागते आणि त्याच्यानंतर ही परिक्रमा हे पुण्य आपल्याला मिळते. तुका म्हणे धन्य झालो संत सागरी नहालो, तर गंगा आली आम्हावरी संत पावले साजरी, या नियमाप्रमाणे जी गंगा आहे आणि त्या गंगेचं जर दर्शन हवं असेल आणि ती गंगा आपल्या मावळातही गंगा वाहते आणि त्या गंगेचं पावित्र्य आपल्या मावळातही येऊ शकतं, तर आपल्या ह्या युवकांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे. जलपर्णी आहे, गंगा स्वच्छ ठेवली पाहिजे आणि जे आपलं पाणी असेल खराब ते गंगेमध्ये न सोडता त्याच्यासाठी एक चळवळ उभी राहिली पाहिजे. आणि जी आज MP मधून गंगा वाहिल्यामुळे तिथे जे पूर्ण लोक आज संपन्न आहेत सगळ्या बाजूनी, तर ते आपल्या मावळातही होईल. त्याच्यासाठी एक मोठी युवकांनी काम हाती घेऊन ह्या गंगेचं पावित्र्य राखावं एवढी मी मावळवासियांना विनंती करतो.
नर्मदे हर. यासाठी फक्त एकच सांगू शकतो, म्हणजे काका मला तिकडे गेल्यानंतर परिक्रमेमध्ये एक जाणीव झाली एक दिवस अशीच, तर लवकरच मी फक्त आपली जी पवना नदी आहे त्या पवना मैयाचं चिंचवडपर्यंत परिक्रमा करायचं परत डोक्यामध्ये आहे आणि ती परिक्रमा लवकर करून फक्त हे जनजागृती करण्यासाठी आणि मैयाचं महत्त्व वाढवण्यासाठी ही परिक्रमा लवकर चालू करतोय.
दादा, आता तुमचं उर्शे टोल नाक्यावर या ठिकाणी जल्लोषात स्वागत केलेलं आहे. आता तुम्ही आडले बुद्रुकमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी काय तुमचा स्वागताचा कार्यक्रम आहे काय?
सध्या ते संयोजक, मी सध्या मला आता काही सुचत नाहीये, मी तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने भारावून गेलो आहे.
तर या ठिकाणी नर्मदा परिक्रमा म्हणजे नर्मदेचं जे जीवन आहे की 3 महिने 3 दिवस त्या ठिकाणी कठोर अशी तपश्चर्या केल्यानंतर या ठिकाणी नितीनदादा घोटकुले उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते मित्रपरिवार या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी येत आहे की एक ते 3 महिने 3 दिवस कुटुंबापासून दूर राहून आणि यानंतर मावळ तालुक्यात आल्यानंतर त्यांनी एक ठरवलेलं आहे की मावळ तालुक्यामधल्या ज्या नद्या प्रदूषित होत आहेत आणि ह्या नद्याचं पावित्र्य आणि अस्तित्व टिकवण्यासाठी पुन्हा एकदा पवना ते जे चिंचवड अशी परिक्रमा करून जे नदीमध्ये प्रदूषण होते, नदीमध्ये सांडपाण्याची गटारं सोडली जातात, यावर जनजागृती करण्याचा त्यांचा मानस आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
नर्मदे हर. जटाशंकरे नमः पार्वतीपते हर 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 मात नर्मदे हर.